आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
अखंड मराठा समाजानं केला या घटनेचा निषेध. सकल हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्यदिव्य असा पुतळा मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथं मोठ्या थाटामाटात या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. परंतु 7 ते 8 महिन्याच्या कालावधीत पूर्ण होण्याच्या आत पुतळा जमीनदोस्त झाला. या घटनेचा तीव्र निषेध सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा करत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि राहा आमच्यासोबत सदैव अपडेट. या पुतळा उभारणीचं काम ज्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आलं होतं तो कॉन्ट्रॅक्टर, ज्यांच्या अधिकार क्षेत्रात हे काम चालू होतं ते अधिकारी आणि त्यांच्याकडून कमिशन खाणाऱ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांवर जोपर्यंत देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत सकल मराठा समाज शांत बसणार नाही. तसेच भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे नेते यांनी लोकसभेला शिवप्रेमींची मते मिळवण्यासाठी अतिशय घाई गडबडीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केले. वास्तविक पाहता काम मजबूत होण्यासाठी जे विशिष्ट कालावधी देणं आवश्यक होतं तो न देता फक्त लोकसभेला भाजपाला फायदा मिळावा म्हणून अतिशय घाई गडबडीने उद्घाटन केले, त्यामुळे हा पुतळा पडला. शिवबांचा पुतळा कोसळल्याने राज्याची व देशाची मान शरमेनं खाली गेली आहे. आता त्यांची कदाचित चौकशी होईल, ठेकेदार काळे यादीत जातील, एक दोघे जण निलंबित होतील, मात्र झालेली अवहेलना वरून निघणार नाही. कोट्यावधी शिवप्रेमींना झालेल्या यातनांची भरपाई होणार नाही. अशा पद्धतीनं आपल्या लाडक्या राजाचा पुतळा कोसळल्याने शल्य राहीलच. त्यामुळे हा पुतळा पडला, जे जे नेते याला जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा समस्त शिवप्रेमी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. व यामध्ये जर कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास त्यास पूर्णपणे सरकार व प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीनं देण्यात आला आहे.
काल जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण येथे जो राजगड किल्ल्यावरती छत्रपती महाराजांचा जो पुतळा होता तो कोसळलेला आहे आणि त्यांचा आपल्या महाराजांचा जो अवमान झालेला आहे, त्यामुळं आम्ही आज छत्रपती शिवालयामध्ये मंगळवेढ्याची सर्व सकल मराठा टीम इथं येऊन आम्ही निवेदन तयार केलेलं आहे. आणि ह्या निवेदनमध्ये आम्ही हेच सांगितलेलं आहे की तिथले जे संबंधित अधिकारी, संबंधित ठेकेदार आणि तिथले जे कोण आहेत त्या संदर्भात काम करणारे, त्यांना सर्वांना जास्तीत जास्त तीव्र कठोर कारवाई व्हावी अशा पद्धतीचं आम्ही तिथं निवेदन तहसीलमध्ये दिलेलं आहे.
प्रकार घडलेला आहे, अतिशय निंदनीय आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि अशा प्रकारे त्यांचा पुतळा उभा करताना ज्या प्रकारची दक्षता घेणे आवश्यक असते, त्यासाठी तेथील अधिकारी असो, तेथील प्रशासनाचे सार्वजनिक विभागाचे अधिकारी असो किंवा तेथील जे पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची एक जबाबदारी आहे की अशा प्रकारचा पुतळा आपण उभा करण्याचा ज्यावेळेस करतो आणि त्यांचं जे पुतळ्याचं अनावरण आहे ते देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. त्या बाबतीत त्या शासनानं तिथं दखल घेऊन मजबूत कशा प्रकारे पुतळा करता आला असता तर त्याने केलेलं नाही. याबद्दल सकल मराठा समाज मंगळवेढा तालुका यांच्या वतीने प्रथमतः मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि ह्यामध्ये जे दोषी आहेत, मग तो ठेकेदार असो, प्रशासनातील अधिकारी असो किंवा आणखी कोणी असो, त्यांचा त्वरित त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी करतो. नाही तर सकल मराठा समाज महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन यापुढे छेडील याची प्रशासनाने दखल घ्यावी.
आज या ठिकाणी आपण किल्ल्याचा जो पुतळा बसला किल्ल्यावर, त्याच्या निषेधार्थ आपण सगळे जमलो आहोत. पण या ठिकाणी मला वाटतं की कला संचालनालय यात 90% दोषी. तर कला संचालनालयाला ज्यावेळेला पुतळ्याचा क्लिप ऑर्डर दिला जातो त्यावेळेस त्यांनी बघायला पाहिजे होतं की पुतळ्याची उंची किती आहे, तो भार चेपू शकेल का. तर त्यांनी सांगितलं की खाऱ्या पाण्याचं वारा लागलेला आहे, गंज लागलेला आहे, मग ती मूर्ती पडली. जर अशी कारण देत असतं तर 350 वर्षापूर्वी बसलेले किल्ले, गड असतील किंवा त्यांना खारे पाणी लागलंच नाही का, त्यांना कुठे काय पडझड झाली का? तर त्या गोष्टी होत नसताना शासनानं या ठिकाणी राजकारण करू नये. मोदींच्या हस्ते अरबी समुद्रातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं, ते राजकारण पुरतं झालं आणि आताही मोदींच्या हस्ते करायचा म्हणून गडबडीत हा पुतळा बसवला आणि तो पडला. त्यामुळे आम्ही आज शासनाचाच पूर्ण निषेध करतो. तर त्या अधिकाऱ्यांपेक्षा शासनालाच आपण यात दोषी धरतोय. आम्ही शासनाने या ठिकाणी एक लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही आरक्षण मागत असताना जय शिवराय म्हणलं का तुम्ही जातीवाद म्हणताय, मग तुम्ही शिवाजी महाराजांचे पुतळे बसवून मग मताचं राजकारण करताय का? पण बसवता की बसवता, पण आमची अस्मिता आहे आणि ती अस्मिता जर तुम्ही अशी निसटून बसवत असाल आणि पाडत असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, ही आम्ही ग्वाही देतो. आणि यापुढे असं काय झालं आणि त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर आंदोलन करणार आम्ही असं सांगतो.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.